करू तुमच्या हातात आहे. तुम्ही जेवढं बळ द्याल, 3000 पेक्षा जास्ती देताना सरकार कधी हात आखडता घेणार नाही.
लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. अखेर सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असल्यामुळे बहिणी देखील खुश आहेत, कारण की आता बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता मिळणार आहे व हप्त्यामध्ये वाढ देखील काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सध्या पाहू शकता लाडक्या बहिणी प्रचंड खुश अशी अपडेट आहे. त्यातली त्यात अखेर बहिणींची प्रतीक्षा संपली. 10 जिल्ह्यात पहिल्या टप्प्यामध्ये वाटप. आता 10 जिल्ह्यांची नावे देखील जाहीर झालेली असून यादी आलेली आहे. ते 10 जिल्ह्यांची नावे वाचून दाखवणार आहे. व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत बघा. तुमचा देखील जिल्हा असू शकतो, कारण की पहिल्या टप्प्यात या 10 जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाचा कार्यक्रम पाहायला मिळणार आहे. त्यातले त्यात दुसऱ्या क्रमांकामध्ये 10 टप्पे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. कोणते जिल्हे आहेत ते देखील सांगितले जातील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अजून बऱ्याच जणांनी चॅनल सबस्क्राईब देखील केलेलं नाहीये. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना लाडकी बहीण योजनेची अचानक काही निर्णय देखील सरकारकडून होत असतात, ते अपडेट पाहायला मिळतात. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करावं. तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्यामध्ये कधी वाटप होईल ते अपडेट आपण नक्कीच देऊ व व्हिडिओ लाईक करा. आता इकडे पाहू शकता आपण अपडेट पाहत आहोत. 10 जिल्ह्यांची नावे जाहीर झालेली आहेत. त्यातले त्या या 10 जिल्ह्यामध्ये आता वाटप केले जाणार असून 10 जिल्ह्यांची नावे आपल्याकडे आलेली आहेत, ती वाचून देखील दाखवणार आहे. तर फेब्रुवारीचा हप्ता 1500 नव्हे तर आता बहिणींना जास्त रक्कम मिळणार आहे. तर तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळालेला आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवा व तुमच्याकडे आधार कार्ड आहे का व आधार कार्ड लिंक आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओला लाईक करा व तुमचा जिल्हा जर कमेंट करून कळवला तर तुमच्या जिल्ह्याचे अपडेट आपण सर्वात अगोदर देऊ. तसे इकडे पाहू शकता आता पहिला जिल्हा देखील सांगणार आहोत. त्यापूर्वी एक अपडेट म्हणजे पहिला जिल्हा आपल्याला आपण काल पाहिला होता परभणी जिल्ह्याविषयी एक अपडेट. परभणी जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात वाटप होईल. तर परभणी जिल्ह्यात तर खुशखबर मिळणारच आहे, कारण की परभणी जिल्ह्यामध्ये 1500 नव्हे तर जास्त रुपयांची रक्कम देखील मिळणार आहे. आता जानेवारीचा हप्ता महिलांना तुम्हाला 1500 मिळाला आहे का त्यापेक्षा अधिक मिळाला आहे ते देखील कमेंट करून नक्की सांगा व चॅनल सबस्क्राईब करून ठेवणे गरजेचे आहे, कारण आता जिल्ह्यांची नावे आपण रोज देत असतो. तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट पाहायला मिळेल. सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व आता परभणी जिल्ह्यात देखील हे पैसे वाटप होणार आहेत. पुढचा जिल्हा पाहण्यापूर्वी एक अपडेट आलेले आहे. पाहू शकता महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली असून रत्नागिरी जिल्हा सुनीता खाटेवार यांना जे आहे ती 1500 रुपये मिळाले आहेत. अखेर यांच्यासाठी दिलासा देणारीच बातमी म्हणावं लागेल. रत्नागिरी जिल्ह्यात पैसे वाटप हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. यांनी कमेंट करून स्वतः सांगितलेलं आहे. तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला पैसे मिळालेत का नाही कमेंट फक्त करायचे आहेत. तसेच इकडे त्यांनी व्हिडिओला देखील लाईक केले आहे व लाईक करूनच त्यांनी कमेंट देखील केल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यातली त्यात पुढे पाहू शकता आता महिलांना पैसे तर मिळणार, फेब्रुवारीचा हप्ता तर मिळणार, त्यातली त्यात मोफत गिरणी सरसकट मिळण्याचे चान्सेस वाढले. सरसकट सर्व महिलांना मोफत गिरणी मिळणार आहे, ही देखील अपडेट आहे. त्यासाठी दोन कामे आत्ताच करावी लागणार आहेत, ती व्हिडिओच्या पुढे सांगणार आहेत. त्यासाठीच मी तुम्हाला सांगत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यातली त्यात एकनाथ शिंदे साहेब म्हणजे लाडक्या बहिणींचे भाऊ एकनाथ शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण हप्तेबाबत निर्णय घेतलेला आहे. त्यांनी काय सांगितले तर त्यांचा एक धडाकेबाज निर्णय पाहायला मिळत आहे. कारण की आता लाडक्या बहिणींना आतुरता लागलेली आहे फेब्रुवारीच्या हप्त्याची, तर आता ती प्रतीक्षा संपलेली असून फेब्रुवारीचा किती हप्ता, आठवा हप्ता. आता स्क्रीनकडे लक्ष द्या, इथे लिहून मी तुम्हाला सांगत आहे, तुम्हाला चांगल्या प्रकारे समजावे. कसा व्हिडिओ समजत आहे का नाही ते देखील कमेंट करून कळवू शकता. नक्की आपण पुढच्या वेळेस तर बदलच करणार आहोत. त्यातली त्यात इथे पाहू शकता आता एकनाथ शिंदे साहेबांचा काय निर्णय आहे. आठवा हप्ता देण्याबाबत मोठा निर्णय झालेला असून 2100 रुपयाबाबत देखील एक खुशखबर आलेली आहे. 2100 रुपयांचा निर्णय होऊन कोणत्या महिलांना रक्कम मिळणार ती माहिती पुढे पाहणारच आहोत. त्यातली त्यात 10 जिल्ह्यांची यादीमधील पुढच्या क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे विदर्भातील गोंदिया जिल्हा. गोंदिया जिल्ह्याचा जर विचार केला तर याही ठिकाणी महिलांना चांगला दिलासा मिळणार असून गोंदिया जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता किती रुपये जमा होणार इथे पॅराग्राफ आपण दाखवत आहोत, इथे लक्ष द्या. आता गोंदिया जिल्ह्याचा जर विचार केला तर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मोठी रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यातली त्या सध्या स्थितीला जर विचार केला तर गोंदिया जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यात आता पैशाचे वितरण हे होणार असून 1500 रुपये तर मिळणारच, मात्र त्यातली त्यात मोठा दिलासा मिळणार असून महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये देखील आता जमा केले जातील. 3000 रुपयांचा देखील लाभ महिलांना आता देण्यात येणार आहे. त्यातली त्यात काही महिलांच्या खात्यावरती 1500 रुपये हे गोंदिया जिल्ह्यामध्ये वाटप केले जाणार आहेत. अशा प्रकारची अपडेट गोंदिया जिल्ह्यातून आहे. आता गोंदिया जिल्हा तर पहिल्या टप्प्यात आहे, अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे आता स्वतः प्रतीक्षा संपली, आता महिलांना पिठाची गिरणी तर मिळणारच, त्यातली त्यात आता प्रतीक्षा संपलेली असून फेब्रुवारीचा आठवा हप्ताही वाटप सुरू पाहायला मिळणार आहे. यामध्ये बैठकीमध्ये ठराव मंजूर झाला आहे. महिला प्रचंड खुश आपल्याला पाहायला मिळत आहेत, कारण की बैठकीमध्ये ठराव मंजूर झाला म्हटलं की महिलांना हप्ता हा 100% मिळतोच. त्याच प्रकारे बैठकीत ठराव मंजूर झालेला आहे. त्यातले त्यात जिल्ह्यांची नावे देखील आलेली असून ती वाचून तर तुम्हाला दाखवतच आहे. त्यातले त्यात पुढे एक अपडेट म्हणजे आठवा हप्ता खरोखरच 2000 रुपये तर मिळणार व 3000 रुपये पण. इथे पाहू शकता आठवा हप्ता 2000 रुपये तर मिळणारच, मात्र 3000 रुपये देखील लाडक्या बहिणींना मिळणार. त्यासाठी आता दोन कागदपत्राची मागणी देखील पाहायला मिळत आहे. ते दोन कागदपत्रे कोणते आहेत ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही काय करा, कमेंट करून एक कमेंट करा, दोन कागदपत्रे कोणते आहेत, तुमचा रिप्लाय दिला जाईल. त्या प्रकारचे कमेंट करा, तुम्हाला ते दोन कागदपत्रे लगेच सांगतो, कारण की ती खूपच महत्त्वाचे आहेत. ते कागदपत्रे असली तरच तुम्हाला 2000 व 3000 रुपये मिळतील, अन्यथा तुम्हाला 1500चाच लाभ मिळू शकतो. आता 2000 3000 रुपयांचा लाभ घेण्याबाबतची काय अपडेट आहे ती पुढे पाहणारच आहोत. त्यातली त्यात एक खुशखबर म्हणजे आता पुढचा जिल्हा पाहूयात. पुढचा जिल्हा आहे इकडे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक.
नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर नाशिक जिल्ह्यात देखील महिलांची प्रतीक्षा संपणार असून लाडक्या बहिणींना मोठ्या प्रमाणामध्ये वितरण केले जाणार असून आता सध्या जर पाहायला गेलं तर बहिणींच्या थेट खात्यावरती लाखो रुपयांचा लाभ दिला जाणार आहे. काही जिल्ह्यातील काही गावातील महिलांना लाखो रुपये देखील दिले जाणार आहेत. त्यातले त्यात नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मोठी रक्कम ही वर्ग केली जाणार असून बहिणींना 1500 रुपये तर मिळणारच, मात्र त्यातली त्यात काही बहिणींना मोठी रक्कम म्हणजे 3000 रुपयांचा लाभ देण्याबाबतचा निर्णय देखील पाहायला मिळत आहे. 3000 रुपये देखील नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला वाटप पाहायला मिळू शकतात. ही एक खुशखबरच नाशिक जिल्ह्यातील महिलांसाठी आहे. इथे लिहून दाखवत आहे कारण तुम्हाला पण चांगल्या प्रकारे व्हिडिओ समजला पाहिजे. त्यातली त्यात मुख्यमंत्री साहेबांचा मोठा निर्णय हा लाडक्या बहिणीसाठी आहे. त्यांच्याबाबत एक चांगली कमेंट नक्की करा, त्यांचे आभार नक्कीच माना, कारण की त्यांच्यामुळे लाडक्या बहिणींना हा लाभ मिळत आहे. लाडकी बहीण योजना त्यांनी काढलेली आहे, त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजित पवारजी साहेब असतील, यांच्याबाबत एक चांगली कमेंट नक्कीच करा, कारण की यांच्यामुळे लाडकी बहीण योजना ही आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये पहिल्यांदाच पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता पुढचा जिल्हा पाहायला गेलं तर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यातील देखील महिलांची प्रतीक्षा संपणार असून कोल्हापूर जिल्ह्यातील महिलांना 1500 रुपये तर मिळणारच, त्यासोबत 3000 रुपयांचा देखील लाभ कोल्हापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता देण्यात येणार आहे. यामुळे लाडक्या बहिणींना चांगली मोठी खुशखबर मिळेल. आता पुढच्या जिल्ह्यांची नावे सांगण्यापूर्वी एक अपडेट पाहणार आहोत. आता तुमचा जिल्हा बऱ्याच जणांनी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले नाही, तर सबस्क्राईब नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून तुमचा जिल्हा कमेंट करून कळवा, तुमच्या जिल्ह्याचे अपडेट आपण देणार आहोत. त्यातली त्यात एक लाईकचं बटन दिसत असेल, लाईक नक्की करू शकता, कारण की लाईक केल्याने देखील इतर लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल व त्यांना देखील लाडकी बहीण योजनेची अपडेट सविस्तर पाहायला मिळेल. आता इथे पाहू शकता पुढे अपडेट म्हणजे आता लाडकी बहीण योजनेसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. आवश्यक कागदपत्रे आता सांगणार आहे. मोफत पिठाची गिरणी देखील महिलांना मिळणार आहे, तुम्हाला देखील मिळणार आहे, फिक्स झालेला आहे निर्णय. त्यातली त्यात आता लाडकी बहीण जिल्ह्यांची नावे तर सांगायची आहेत, त्यापूर्वी अपडेट पाहणार आहोत. फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, 2 मिनिटं तुम्हाला टाईम काढायचा आहे. त्यातली त्यात इथे पाहू शकता काय कागदपत्रे गिरणीसाठी लागणार आहेत, इथे सांगितलेले आहेत. पहिला आहे आधार कार्ड, 12वी परीक्षेचे प्रमाणपत्र दुसऱ्या क्रमांकावरती 8 अ चा उतारा पाहायला मिळणार आहे, हे देखील आणा. त्यातले त्यात उत्पन्नाचा दाखला तहसीलदार तलाठी यांनी दिलेला पाहिजे, तर हे देखील तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. बँक पासबुकची प्रत असणे गरजेचं आहे. वीज बिल किंवा रेशन कार्ड पत्त्याचा पुरावा देखील तुमच्याकडे जर असेल तर तुम्हाला पिठाच्या या गिरणीचा लाभ मिळणार आहे. या महिलांना मोफत पिठाची गिरणी 2 दिवसातच घरपोच मिळेल. तुम्हाला अशा प्रकारची ही योजना पाहायला मिळत आहे. त्यामुळे तुम्हाला याचा लाभ घ्यायचा आहे का नाही, हो किंवा नाही म्हणून कमेंट करून नक्की कळवा. व लाभ जर घ्यायचा असेल हो म्हणून कमेंट केली की लगेच तुम्हाला मी रिप्लाय देतो. काय काय कागदपत्रे लागतील ते कमेंटचा रिप्लाय तुम्हाला देतो, त्यासाठी कमेंट करून कळवा व लाईक देखील नक्की करा. सबस्क्राईब तर केलेच असेल, कारण की सबस्क्राईब बरेच जण आता करत चाललेले आहेत, त्यांना देखील अपडेट मिळत जाते सबस्क्राईब केल्यामुळे. नोटिफिकेशन बेलला तर ऑलवरती टाकाच. इथे पाहू शकता पुढील खुशखबर आपण पाहत आहोत.
आता लवकरच एक दिलासा म्हणजे महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून माहिती दिलेली आहे की महिलांना आता हप्ता घोषित करण्यात आलेला असून 21 ते 60 वयोगटातील सुमारे 2 कोटी महिलांना आतापर्यंत दरमहा 1500 रुपये देण्यात आलेले आहेत. तर आता हप्ता जमा झाल्यानंतर पात्र महिलांना एकूण 10,500 रुपयाची रक्कम ही जमा पाहायला मिळत आहे. म्हणजे तब्बल आतापर्यंतची रक्कम 10,500 मिळालेली आहे. त्यातली त्यात फेब्रुवारीच्या हप्त्याची जर सर्व काही रक्कम मिळून विचार केला तर 11,500 रुपये हे महिलांच्या खात्यावरती पाहायला मिळतील. ही मोठी रक्कम थेट महिलांच्या बँक खात्यामध्ये आपल्याला वर्ग पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात एक पुढचा निर्णय म्हणजे 2100 रुपये कधी मिळणार याबाबतचे अपडेट दिलेले असतात. त्यांनी सांगितले की विधानसभा निवडणुका पुन्हा निवडून आलो तर लाडक्या बहिणींचा हप्ता 1500 रुपये होऊन 2100 रुपये करू असे आश्वासन त्यांनी मागच्या वेळेस दिलेले होते. आता अद्याप लाडक्या बहिणींना किती 2100 रुपयांचा हप्ता अजून तरी मिळालेला नाहीये. तसेच रुपयांचा वाढीव हप्ता मिळाला नसल्यामुळे महिला नाराज आहेत. सध्या स्थितीला 2100 रुपये कधी मिळणार असा प्रश्न अनेक महिलांना पडलेला असून आता काळजी नसावी. काही दिवसापूर्वी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात एक महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. मार्च महिन्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता दिला जाईल. त्यातली त्यात आता लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार असून हप्ता 1500 रुपयांवरून 2100 रुपये आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार असल्याची माहिती त्यांनी सांगितल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे ही एक मोठी खुशखबरच लाडक्या बहिणींसाठी पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात एक खुशखबर आलेली आहे, इकडे पाहू शकता. आता सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींना दिलासा देणारे अपडेट. आता पुढचा जिल्हा आपण सांगणार आहोत. 10 जिल्ह्यांची नावे जाहीर झालेली असून पुढचा जिल्हा आपल्याला इकडे सांगली सर पाहिलेला आहे. रत्नागिरी जिल्हा पाहायला मिळत आहे. रत्नागिरी जिल्ह्यात देखील मोठा दिलासा मिळणार असून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मोठी रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. त्यातली त्यात एक खुशखबर देखील आता लाडक्या बहिणींना मिळणार असून लाडक्या बहिणींच्या थेट खात्यावरती योजनेचा लाभ आता दिला जाईल अशी अपडेट सध्या स्थितीला समोर येत आहे. ती काय अपडेट आहे ते पाहू शकता. 1500 रुपये मिळणार. त्यातली त्यात रत्नागिरी या ठिकाणी 3000 रुपये देखील लाडक्या बहिणींना वाटप केले जाणार आहेत. त्यातली त्यात आता ही रक्कम तुमच्या खात्यावरती जमा केली जाईल. हा एक चांगलाच दिलासा लाडक्या बहिणींसाठी आता पाहायला मिळू शकतो. ज्या लाडक्या बहिणी कमेंट करतील त्यांना आपण लगेच रिप्लाय देऊ सांगणार आहोत तुम्हाला किती हप्ता मिळेल, तुमचा जिल्हा, त्यासाठी कमेंट करायची आहे. एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट सर्वात अगोदर पाहायला मिळेल, त्यासाठी फक्त एवढेच काम करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. पुढे एक अपडेट पाहू शकता. आता बहिणींसाठी खुशखबर म्हणजे विधानसभा निवडणूक झाली, आता लवकरच 2100 रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. अशा प्रकारची अपडेट होती. 10 जिल्ह्यांची यादी आहे, त्यापैकी आपण काही जिल्हे सांगितलेले आहेत. पुढील जिल्ह्यांची यादी पाहण्यासाठी लाईक करून तुमचा जिल्हा कमेंट करायचा आहे व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. पुढचा व्हिडिओ काही तासातच येत आहे, लगेच तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल, त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर अशा प्रकारे ही लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट होते. अशा अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.